आमच्या सोलापूरचे जिल्हाप्रमुख अजय दासरी यांच्या प्रयत्नातून कार्यकर्त्यांचा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि त्यानिमित्ताने आज Tuljabhavani च्या दर्शनाला आम्ही सर्वजण आलेलो आहोतच. मी आहे, माझ्याबरोबर आमचे संपर्क प्रमुख अनिल कोकिळ आहेत, आमचे स्थानिक सर्वच पदाधिकारी आहेत आणि मी जगदंबेकडे प्रार्थना केलेली आहे की तुझ्या कृपाआशीर्वाद जसा आहे त्याहीपेक्षा अधिक कृपा आशीर्वाद शिवसेना उद्धव balasaheb thakare या पक्षाच्या पाठीशी राहून दे. पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे, आदित्यजी ठाकरे, रश्मीवहिनी आणि तेजस ठाकरे ह्या ठाकरे कुटुंबियांना सुद्धा पूर्णपणे आशीर्वाद दे आणि ह्या मतदारसंघातून तू खासदार निवडून दिलेला आहेसच, त्या पद्धतीने तुळजापूर विधानसभेमध्ये सुद्धा शिवसेना उद्धव balasaheb thakare पक्षाचा आमदार असावा अशी आमच्या सर्वच कार्यकर्त्यांची विनंती आहे. त्याला सुद्धा तू प्रसन्न होऊन आशीर्वाद दे अशी माझी विनंती आहे.